नमस्कार सर्व बहिणी आणि दादांना माझा नमस्कार. चला तर माझ्या चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये मी दिगंबर दत्तप्रभूचे फारच सुंदर अतिशय सुंदर भजन घेऊन आली. आता दत्त जयंती येतच आहे, त्यानिमित्तानं अतिशय सुंदर भजन आहे दत्तप्रभूचे. तुम्हाला आवडेलच, लिहून घ्या, म्हणा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, विसरू नका. सर्वांना नमस्कार. दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी. तीन शिरे सहा हात भक्तांचा आहे तात, भक्तांचा आहे तात. तीन शिरे सहा हात भक्तांचा आहे तात, भक्तांचा आहे तात. दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी. रूप गोजिरे आहे छान, हरपून जाई माझे भान, हरपून जाई माझे भान. रूप गोजिरे आहे छान, हरपून जाई माझे भान, हरपून जाई माझे भान. दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी. गाणगापूरचा देव महान, भूमी झाली ती पावन, भूमी झाली ती पावन. गाणगापूरचा देव महान, भूमी झाली ती पावन, भूमी झाली ती पावन. दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी. नाम तुझे मुखी असावे, मूर्ती तुझी हृदय बघावे, मूर्ती तुझी हृदय बघावे. नाम तुझे मुखी असावे, मूर्ती तुझी हृदय बघावे, मूर्ती तुझी हृदय बघावे. दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, दत्त दिगंबर भक्तांचे कैवारी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी, धावून येतील संकटाच्या शिरी.